देवाच्या नावाला धन्यवाद असो, प्रभू येशूची स्तुती असो. यावेळेस आपण सर्वजण आज ज्या महत्वाच्या संदेशाकडे आपण जाणार आहोत त्या संदेशामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आणि या संदेशासाठी आजचं जे मनन आणि चिंतन करणार आहे आपण, त्यासाठी मी जे आज महत्वाचं वचन निवडलेलं आहे त्या वचनावरती, ज्या वचनावरती आपण मनन आणि चिंतन करणार आहोत आणि ज्यावरती खरंच एक मंडळी नात्यानं आपण विचार करणार आहोत, ते वचन आहे मत्तयाचे 21 अध्याय आणि 18 आणि 19 वचन. कृपा करून हा संदेश शेवटपर्यंत ऐका आणि यावरती मनन चिंतन करूया आपण सर्वजण. अंजिराचे निष्फळ झाड, वचन असं म्हणतं, मग सकाळी तो म्हणजे प्रभू येशू ख्रिस्त परत नगरास येत असता त्याला भूक लागली आणि वाटेवर अंजिराचे एक झाड होते, ते पाहून तो त्याच्या जवळ गेला, पण पानांशिवाय त्याला त्यावर काही मिळाले नाही. मग त्याने त्याला म्हटले, यापुढे तुला कधीही फळ न येवो. प्रियजनांनो, येशू ख्रिस्त चाललेला आहे, तो मानवी रूपामध्ये आहे आणि तुम्हाला आणि मला माहित आहे की येशू ख्रिस्त जात असताना, सकाळी सकाळी तो जात असताना त्याला भूक लागलेली आहे. तो परत नगरास येत असताना त्याला भूक लागलेली आहे आणि वाटेमध्ये अंजिराचं झाड, अंजिराचं झाड म्हणजे फळानं भरलेलं असणार आहे असं झाड असतं. परंतु ज्यावेळेस झाडांना फळं येतात आणि पाणी देखील त्यावेळेस फुल असतात, त्याचाच अर्थ असतो की या ठिकाणी फळं देखील असणार आहेत. परंतु येशू ख्रिस्त पाहतो की त्या ठिकाणी झाड लांबून दिसताना हिरवगार दिसत आहे, झाड लांबून दिसताना अत्यंत सुबक सुंदर दिसत आहे आणि लाईव्ह जिवंत असं दिसत आहे. परंतु ज्यावेळेस येशू ख्रिस्त त्याच्या जवळ जातो त्यावेळेस त्याला आढळतं की त्याच्यामध्ये फळ नाही आणि मग तो त्या झाडाला शापित करतो असं सांगण्यात आलेलं आहे. त्या झाडाला पुन्हा फळ येणार नाही, इतका मोठा शाप त्या जिवंत झाडाला. फक्त आणि फक्त तुला पाने येतील, तू पानानं सुशोभित होशील, परंतु तुझा उपयोग इतरांच्या होणार नाही, त्यांना जीवन मिळण्यासाठी तुझ्यातून फळ निघणार नाही, असा प्रकारचा शाप येशू ख्रिस्त त्या ठिकाणी त्या झाडाला देताना आपल्याला दिसत आहे. माझ्या प्रियजनांनो, आम्ही पाहतो की आता सध्याचा नाताळाचा पिरियड चाललेला आहे. नाताळच्या संदेशामध्ये या निष्फळ झाडाचं उदाहरण कशाबद्दल हे वचन आलं हे तुम्हाला मी पुढे सांगेन. प्रियजनांनो, आम्ही पाहतो की येशू ख्रिस्ताचा जन्म ज्यावेळेस झाला त्या जन्माच्या वेळेस, येशू ख्रिस्ताच्या जन्माच्या वेळेस अनेक मोठमोठ्या प्रकारच्या घटना घडल्या. त्यातल्या दोन घटना ज्या आहेत ते मी तुमच्या संगती शेअर करू इच्छितो. पहिली घटना आहे की देवदूत जो आहे तो मेंढपाळांना भेटतो आणि त्याचबरोबर मेंढपाळ येशू ख्रिस्ताला भेटायला जातात. आणि त्याच्यानंतर मी तुमच्या संगती बोलणार आहे की मागील लोक जे आहेत त्यांना येशू ख्रिस्ताची उत्कंठा लागलेली आहे. या दोन जणांना दैवी दृष्टांत का झाले याच्यावरती आज आपण छोटंसं मनन आणि चिंतन करणार आहोत. प्रियजनांनो, आम्ही या ठिकाणी पाहतो की येशू ख्रिस्त जन्मणार आहे ही जी घटना अत्यंत महत्वाची ही जी घटना आहे, या घटनेबद्दल स्वर्गामध्ये ही घटना निश्चित करण्यात आलेली होती. स्वर्गामध्ये निश्चित करण्यात आलेलं होतं की प्रभू येशू ख्रिस्त मानव रूपामध्ये जन्म घेईल आणि तो या पृथ्वी तलावरती येऊन जन्म घेऊन या पृथ्वी तलावरती वाढेल आणि या पृथ्वी तलाचं ओझं पापाचं आपल्यावरती घेईल, कारण की जी दरी माणसामध्ये आणि परमेश्वरामध्ये पडलेली आहे ती दूर करण्यासाठी परमेश्वराचा एकुलता एक पुत्र या जगामध्ये येणं खूप गरजेचं होतं आणि तो स्व इच्छेनं प्रभू येशू ख्रिस्त या पृथ्वी तलावरती जन्म घेण्यासाठी आलेला आपल्याला पाहावयास मिळतंय. प्रियजनांनो, ही जी बाब आहे ही ज्यावेळेस निश्चितता झाली स्वर्गामध्ये, त्यावेळेस स्वर्गातला प्रत्येक देवदूत, प्रत्येक लोक, प्रत्येक देवदूत आणि देव हे सर्व आनंदानं भारावून गेले होते. कारण की त्या देवदूतांना वाटत होतं की आमचा प्रभू येशू ख्रिस्त, ज्याला आम्ही नमन करतो, ज्याला आम्ही स्तुती देतो, ज्याच्यावर आम्ही स्तुतीचा वर्षाव करतो, आमचा प्रभू येशू ख्रिस्त खाली मानवांच्याकडे जाणार आहे. कारण आमच्या देवासाठी मानव देखील महत्वाचा आहे. आणि म्हणून ह्या येशूच्या जन्माची निश्चितता झाल्यानंतर हे सर्व स्वर्ग आनंदानं भरलेला आहे. आणि मग अशा पिरियडमध्ये जो जो वेळ आलेला आहे तो आम्ही पाहतो की येशू ख्रिस्त या पृथ्वी तलावरती जन्म घेणार होता. परंतु ही बातमी निवडलेल्या राष्ट्राला म्हणजे यहुदी राष्ट्राला, यरुशलेमेला आणि त्या राष्ट्राला जे आशीर्वादित करण्यात आलं होतं त्यामध्ये अगदी आदामापासून ते सर्व पिढ्यांना येशू ख्रिस्त मसीहा म्हणून तुमच्यासाठी जन्माला येईल ही बातमी सांगण्यात आलेली होती. परंतु आश्चर्याची बाब आहे, आश्चर्याची बाब आणि खेदाची बाब आहे की या महत्वाच्या घटनेवरती, या महत्वाच्या इव्हेंटवरती ज्या लोकांनी विचार करायला पाहिजे होता, ज्या लोकांनी गांभीर्यानं विचार करायला पाहिजे होता, तो विचार करण्यामध्ये यहुदी लोक कमी पडलेले आहेत. आम्ही पाहतो की रात्री मेंढपाळ ज्यावेळेस घटिका जवळ आली, ही घटिका जवळ आली, त्याच्या अगोदर एक देवदूत जो आहे तो या पृथ्वी तलावरती पाठवण्यात आलेला होता. तो जो देवदूत आहे तो मेंढपाळांना त्यांना सुवार्ता सांगणार होता. ज्या देवदूतानं मेंढपाळांच्या वरती येणाऱ्या घटनेचा आनंदाचा वर्षाव करून बातमी सांगितली, तो देवदूत बराच वेळ अगोदर यरुशलेमेच्या अवतीभोवती फिरत होता. मिसेस सिस्टर एलन व्हाईट म्हणतात की तो देवदूत त्या यरुशलेम नगरीच्या अवतीभोवती फिरत होता आणि त्या ठिकाणी तो पाहत होता की इतकी मोठी जी घटना घडणार आहे, जो प्रभू येशू ख्रिस्त स्वतः देव या जगामध्ये अवतरणार आहे, त्याच्या स्वागताची तयारी कुठपर्यंत आलेली आहे. कारण की त्याचं आगमन जे होणार आहे त्या आगमनाबद्दल सर्व यहुदी लोकांना कल्पना होती. गेली 4000 वर्षे पिढ्यानपिढ्या हे सर्व यहुदी लोक धर्मशास्त्रानुसार चर्चमध्ये मंडळीच्या मध्ये मसीहाबद्दल शिक्षण देत होते, त्याच्या आगमनाबद्दल सांगत होते, ते मसीहाची वाट पाहणारे असे लोक होते प्रियजनांनो. परंतु तो कधी येईल याच्याबद्दल त्यांनी तयारीमध्ये राहिले नव्हते. ते या 4000 वर्षामध्ये त्या घटनेला इतकं त्यांनी सिंपल घेतलं आणि इतकं साधं सिंपल घेतलं की त्या घटनेबद्दल त्यांना, त्या अत्यंत महत्वाच्या घटनेबद्दल त्यांना काही महत्व राहिलेलं नव्हतं. आणि मग आम्ही पाहतो की या 4000 वर्षाच्या काळामध्ये ज्या वेळेस देवदूत खाली आला, जेव्हा येशू ख्रिस्ताचा जन्म गायीच्या गोट्यामध्ये होणार आहे ही बातमी सांगण्यासाठी ज्यावेळेस देवदूत खाली आला, त्यानं पाहिलं की तारणाऱ्या प्रभू येशू ख्रिस्ताच्या येण्याच्या आगमनाची तयारी काय चालू आहे. परंतु त्याला दिसलेलं आहे की त्याला यरुशलेम नगरीमध्ये आणि त्याच्या स्वतःच्या लोकांच्या मध्ये येशू ख्रिस्ताच्या येण्याच्या आनंदाचं एकही चिन्ह, एकही तयारी, एकही प्रिपरेशन दिसलेलं नाही. त्यानं पाहिलेलं आहे की मसीहाच्या आगमनाची उत्कंठेने प्रतीक्षा होत नाही आहे, उत्कंठा त्याच्या आगमनाची नाही आहे. मसीहाचा आगमन काळ जवळ आल्याची कसलीही स्तुतीपर व जयानंदाची वाणी त्यांच्या कानी देवदूताच्या पडलेली नाही. कारण सर्व यहुदी लोक, सर्व धर्म पुढारी, सर्व राजकीय नेते आणि हे देवाचे निवडलेले नगर व मंदिर जिथे अनेक युग देवाच्या आगमनाची समक्षता प्रगट होत होती, त्या ठिकाणी देवदूत येऊन थोडा वेळ थांबला आणि त्यानं पाहिलं की निदान या मंदिरामध्ये जे देवाचं कार्य करत आहेत त्यांना तरी येशू ख्रिस्ताच्या आगमनाची उत्कंठा आहे काय. परंतु त्याही ठिकाणी देवदूत निराश झालेला आहे. आम्ही पाहतो की त्या ठिकाणी देवदूताला बेफिकिरी जाणवलेली आहे. त्या ठिकाणी त्यांना याजक लोक गर्वात आणि थाटामाटात उपस्थित असलेले त्याला दिसलेले आहेत. ते मंदिराचा भ्रष्ट कारभार चालवताना त्याला दिसत आहेत. ते मंदिरामध्ये लोकांच्यावरती कर लादताना दिसत आहेत. आणि मग मंदिराच्या बाहेर सुद्धा हे याजक लोक किंवा जे निवडलेले लोक आहेत ते अगदी मोठ्याने आणि थाटामाटाने आणि स्वतःच्या गर्वाने लोकांना संदेश सांगताना दिसत आहेत, परंतु त्यांच्यामध्ये नम्रतेचं चिन्ह कुठेही दिसत नाही. येशू ख्रिस्ताच्या आगमनाची वेळ जी जवळ आलेली आहे त्या आगमनाबद्दल त्यांच्यामध्ये कोणतीही तयारी दिसत नाही आहे.
कोणत्याही प्रकारचा जो सबंध स्वर्गाला ज्या घटनेने हर्ष झालेला आहे, ज्या घटनेमुळे संबंध स्वर्गामध्ये स्तुतीचे गीत गायले जात आहे, माणसाच्या उद्धारकासाठी लवकरच पृथ्वीवर आगमन होणाऱ्या त्या येशू ख्रिस्ताच्या बद्दल सर्व स्वर्ग आनंदामध्ये आहे. परंतु या पृथ्वीवर निवडलेल्या लोकांच्या मध्ये मात्र सर्व प्रकारचं निराशेचं वातावरण त्या देवदूताला दिसलेलं आहे. माझ्या प्रियजनांनो, देवदूत डायरेक्टली त्या मेंढपाळांच्याकडे जे शेकत बसलेले आहेत त्यांच्याकडे गेलेला नाही. बऱ्याच वेळेस सीन मध्ये आम्ही दाखवतो की मेंढपाळ रानात आपले मेंढर राखत होते आणि ते शेकत बसले होते. फक्त एवढंच नाही तर ते मेंढपाळ त्या ठिकाणी काय करत होते मी तुम्हाला ते पुढे सांगणार आहे. प्रियजनांनो, आम्ही पाहतो की ख्रिस्ताच्या आगमनाची किंवा ख्रिस्ताची प्रतीक्षा करणारे लोक त्या देवदूताला दिसत नाही. जीवनाचा अधिपती या स्वर्गातून या पृथ्वी तलावरती आनंदमयरित्या जन्म घेणार होता किंवा त्याचा जन्म या ठिकाणी होणार होता, परंतु त्याच्या येण्याचं कसलंही जी आनंदाचा उत्सव आहे त्याचं चिन्ह त्या देवदूताला त्या ठिकाणी दिसलेलं नाही. आणि मग हा देवदूत जो आहे त्याला अचंबा वाटलेला आहे, त्याला आश्चर्य वाटलेलं आहे. तो स्वर्गीय देवदूत अत्यंत शर्मेचे हे जे बातमी आहे, हे शर्मेचे दृश्य जे आहे ते मिसेस एलन व्हाईट या बघून जे देवदूत बघून गेलेलं आहे, हे बेफिक्रीचं वातावरण, त्याला शर्मेचं वातावरण असं आपल्या लेखनामध्ये म्हणतात, कारण ते येशू ख्रिस्ताच्या आगमनाच्या तयारीमध्ये नव्हते. आणि ही शर्मेची बातमी घेऊन, वृत्त घेऊन तो स्वर्गाचा देवदूत स्वर्गाला परत जाण्यासाठी ज्यावेळेस निघाला, परंतु त्याच वेळेस मध्यरात्री मेंढपाळ आपले कळप राखताना त्याला दिसलेले आहे. त्याला दुसरी एक बाब दिसलेली आहे आणि ती बाब होती की ते शेकत बसलेले आहेत. आणि तिसरी महत्वाची बाब प्रियजनांनो लक्षात ठेवा, ते फक्त मेंढपाळ राखत बसले नव्हते, ते फक्त शेकत बसले नव्हते, तर तिसरी जी महत्वाची बाब त्या देवदूताला शर्मेची वृत्त स्वर्गामध्ये घेऊन जाण्याच्या अगोदर जी दिसली ती ही होती, तो आता थांबलेला आहे आणि तो मेंढपाळांच्याकडे पाहत आहे, तर त्यांना काय दिसत आहे, त्या देवदूताला काय दिसलेलं आहे? ते जे मेंढपाळ आहे ते तारांगणमय आकाशाकडे पाहत मसीहाच्या आगमनाच्या भविष्यवाणीचे वचनांचे मनन करताना त्याला ते आढळतात. वाव, ते जे मेंढपाळ आहे ते फक्त रानात कळप राखत नाही आहेत, आपलं काम करत करत, त्यांचं जे काम आहे ते काम करत करत तारांगणाकडे आकाशाकडे पाहत पाहत मसीहाच्या आगमनाची भविष्य जी वचनं आहेत त्याच्यावर मनन करताना त्याला दिसत आहेत. Very good. आपलं काम करत ते येशू ख्रिस्ताच्या येण्याची जी भविष्यवचन आहे त्याचं मनन करत आहेत आणि मग जगाच्या उद्धारकाच्या आगमनाची त्यांना फार उत्कंठा आहे असं त्या स्वर्गीय देवदूताला दिसलेलं आहे. आणि मग स्वर्गीय संदेश मिळवण्याकरता तयारीत असलेले हे लोक ज्यावेळेस त्याला दिसले तेव्हा तो एकाएकी त्यांच्या समोर प्रगट झालेला आहे. किती महत्वाची गोष्ट आहे. या ठिकाणी स्वर्गीय देवदूत उगाच थांबलेला नाही. त्या ठिकाणी स्वर्गीय देवदूताला आढळलेला आहे की हे लोक आपलं काम करत असतानाच देवाची जी भविष्यवचनं आहेत, येशू ख्रिस्ताच्या जन्माची जी भविष्यवचनं आहेत त्यावर मनन चिंतन करताना ती दिसत आहे. आणि मग प्रियजनांनो, त्या ठिकाणी देवाचा दूत प्रगट होतो. त्या ठिकाणी देव परमेश्वराचा जो संदेशवाहक आहे तो त्या ठिकाणी प्रगट होतो. त्या ठिकाणी तो त्यांना जणू काय मोठ्या आनंदानं प्रगट होतो, कारण त्याला कोणीतरी रेमनंट्स, कोणीतरी निवडलेले लोक येशू ख्रिस्ताच्या बद्दल जी भविष्यवाचनी वचने आहेत, त्याच्या आगमनाची जी भविष्यवचनं आहेत त्याच्यावर मनन चिंतन करताना दिसतात आणि तो त्यांच्या समोर प्रगट होतो आणि बातमी सांगतो, पहा तुम्हासाठी दाविदाच्या गावात तारणारा जन्मलेला आहे. ते त्याला पाहून घाबरलेले आहेत. त्यांना ते त्याला घाबरण्याचं कारण होतं, कारण की इतका मोठ्या आनंदामध्ये, आवाजामध्ये जणू काय सर्व देवदूत स्वर्गातले त्याच्या संगती बोलत आहेत. इतक्या मोठ्या आवाजामध्ये तो बोललेला आहे, पहा दाविदाच्या गावात तुमच्यासाठी तारणारा जन्मलेला आहे, तो ख्रिस्त प्रभू आहे आणि ही तुम्हासाठी शुभ वार्ता आहे. त्यांना आनंद वाटलेला आहे. ज्या गोष्टीवरती मनन चिंतन करत आहेत, ज्या गोष्टीबद्दल ते भविष्य वचनाबद्दल मनन चिंतन करत आहेत, त्याची पूर्तता होण्याची वेळ आलेली आहे. वाव! आणि मग त्यांना मोठा आनंद त्या ठिकाणी होताना दिसत आहे. आणि मग त्या ठिकाणी जी देवदूत बातमी सांगत आहे, जो देवदूत, त्याच्याबद्दल ते आनंदी होत आहे. परंतु दुसऱ्या बाजूला यहुदातील, यरुशलेमेतील सर्व लोक जे देवाचे निवडलेले लोक आहेत ते मोठा गुन्हा करत होते, निष्काळजीपणाचा, देवाच्या वचनावर विश्वास आणि भविष्य वचनावर मनन चिंतन न करण्याचा गुन्हा त्या ठिकाणी करत होते. परंतु काही लोक असे होते जे त्याच्यावर मनन चिंतन करत होते आणि त्यांच्यावर या ठिकाणी देवाच्या देवदूतानं बातमी सांगण्याचा वर्षाव केलेला आहे. त्यांच्यावर देवाची आता कृपा झालेली आहे. त्यांच्यावर निवडलेल्या लोकांना सोडून आता जे देवाचं मनन चिंतन वचनाचं करत आहे त्यांच्यावरती कृपादृष्टी झालेली आहे आणि त्यांना या महत्वाच्या घटनेमध्ये देवातर्फे सामील करून घेण्यात आलेला आहे. ही महत्वाच्या जबाबदारीमध्ये जगातल्या सगळ्यात मोठ्या इव्हेंटमध्ये ते राखत बसलेले जे लोक आहेत आणि मनन चिंतन करत बसलेले जे लोक आहेत, आपलं काम करत करत मनन चिंतन करत बसलेले जे लोक आहेत, त्यांना या सुंदरशा आणि महत्वाच्या घटनेमध्ये सामील करून घेण्यात आलेला आहे. प्रियजनांनो, आम्ही दुसरे लोक पाहतो, केवळ हेच लोक या ठिकाणी निवडलेले किंवा मनन चिंतन करताना दिसत नाही आहेत. यरुशलेमेचे लोक जरी देवाच्या वचनावर मनन चिंतन करत नव्हते, तरी निवडलेले जरी त्याच्यावरती मनन चिंतन करत नव्हते, पण दुसरे असे बरेच लोक होते जे येशू ख्रिस्ताबद्दल जे भविष्यवाणी आहेत त्या भविष्यवाणीवरती मनन चिंतन करत होते. दुसरे जे लोक आहेत जे ते मागी लोक आपल्याला पाहावयास मिळतात, ते लोक सुज्ञ होते, श्रीमंत होते, उदात्त मनाचे होते, स्वदेशात ते उच्च पद भूषविणारे लोक होते आणि मग पूर्वेकडील देशातील ते तत्ववेते होते असं म्हणण्यात आलेलं आहे. या मागी लोकांनी सृष्टीचा अभ्यास करून देवाच्या निसर्गरूपी हस्तकृतीत देवाला पाहिलेले होते. त्यांनी सृष्टीचा अभ्यास करून परमेश्वराचं प्रगटीकरण त्या पृथ्वीमध्ये त्यांनी पाहिलेलं होतं. हिब्रू पवित्र शास्त्रातून त्यांनी माहिती करून घेतली होती की याकोबातून एक तारा उदय पावेल आणि मग त्यांनी आपल्या मनी उत्कंठा बाळगून ते त्याच्या आगमनाची वाट पाहत होते. जे हिब्रू बायबलमध्ये भविष्यवचन लिहिलं होतं येशू ख्रिस्ताच्या आगमनाबद्दल, त्याबद्दल ते त्याची उत्कंठेने वाट पाहत होते. तो फक्त इस्रायलांचेच सांत्वन करणार नव्हता, तर परराष्ट्रीय जे लोक आहेत त्यासाठी सुद्धा तो या ठिकाणी जन्म घेणार होता. ही भविष्यवाणी त्यांना माहित होती. म्हणून निवडलेल्या लोकांच्या ऐवजी मेंढपाळ आणि मागील लोक त्याची उत्कंठेने वाट पाहत होते, त्याची मनपूर्वक भविष्यवचनावरती मनन चिंतन करत होते. आणि त्यांना त्या ठिकाणी जसं मेंढपाळांना देवदूतानं दर्शन दिलं, त्याच पद्धतीनं मागे लोकांना सुद्धा याच कारणानं, कारण ते भविष्यवचनावरती मनन करत होते, येशूच्या आगमनाच्या भविष्यवचनावर मनन करत होते, म्हणून त्यांना स्वर्गीय तारा जो परमेश्वरानं निर्माण केलेला आहे त्यांना आज्ञा केली की यांना मार्गदर्शन कर. Hallelujah, praise the Lord. आणि मग त्यांना ते मार्गदर्शन करत करत त्या ठिकाणी जगाच्या तारणाऱ्याला भेटण्यासाठी तो तारा त्यांना मार्गदर्शन करत आहे. माझ्या प्रियजनांनो, आम्ही हे दोन्हीही लोक पाहतो की इस्रायलाचे याजक व धर्मगुरू जे सत्तेचे रक्षण करण्याच्या व देवाच्या वचनाचं स्पष्टीकरण करण्याच्या कामी नेमले गेले होते, ते अंधाराने ग्रासलेले होते, ते जगातल्या सर्व गोष्टीने ग्रासलेले होते. त्यांना देवाच्या भविष्य वचनावर काहीही मनन करण्याची गरज भासत नव्हती, कारण ते चर्चमध्ये आपल्या पदांना चिटकून बसले होते, कारण ते जगिक गोष्टीमध्ये एकमेकाला खाली पाडण्यामध्ये गुंतलेले होते. त्यांनी पैशाच्या कर घेऊन लोकांच्यावरती लादून आपली पोट भरण्याची आणि आपली धन संपत्ती वाढवण्याच्या कामामध्ये ते लागले होते. त्यांना जगानं, सैतानाने या जगामध्ये गुरफटून ठेवलेलं होतं. आणि मग आम्ही पाहतो की त्या ठिकाणी परंतु स्वर्गाने पाठवलेला देवदूत आणि स्वर्गाने पाठवलेला तारा या विधर्मी किंवा इतर जे लोक आहेत, यहुदी नसलेले लोक, परकीयांना नूतन किंवा नवीन जन्मलेल्या राजाचा जन्म ठिकाणाकडे मार्गदर्शन करीत घेऊन गेलेले आहेत. प्रेज the Lord. प्रियजनांनो, किती महत्वाची ही घटना आहे. जे त्याची वाट पाहतात त्याच्याकरिता मात्र ख्रिस्त तारण्यासाठी प्रियजनांना दुसऱ्यांदा सुद्धा येत आहे. प्रियजनांनो, ही पहिली जी घटना होती याच्याबद्दल यहुदी लोक, निवडलेले लोक, धर्म पुढारी, धर्माचं काम करणारे सेवक, याजक आपापल्या कामामध्ये गुंतलेले होते. परंतु प्रियजनांनो, आम्ही पाहतो की जे त्याची खरंच वाट पाहत होते त्यांना मात्र त्याच्या बद्दल मार्गदर्शन करण्यासाठी देवानं देवदूत पाठवला होता, देवानं तारा पाठवला होता. प्रियजनांनो, हे आजच्या जगाचं महत्वाचं गोष्ट आहे. आम्ही पाहतो की येशू ख्रिस्त जसं पहिल्यांदा या जगामध्ये येण्याची भविष्यवाणी होती, तशीच भविष्यवाणी बायबलमध्ये हजारो वेळेस येशूच्या दुसऱ्या येण्याची भविष्यवाणी सुद्धा आहे. आम्ही पाहतो की येशू ख्रिस्ताच्या जन्माबद्दल केवळ 300 वेळेस भविष्यवाणी करण्यात आलेली आहे, परंतु येशू ख्रिस्ताच्या दुसऱ्या येण्याची भविष्यवाणी कमीत कमी 1500 वेळेस बायबलमध्ये करण्यात आलेली आहे. काय आम्ही या भविष्यवाणीवरती त्या मागी लोकांच्या सारखं आणि त्या मेंढपाळ लोकांच्या सारखं मनन चिंतन करत आहोत काय? कारण अचानक जसा तो देवदूत प्रगट झाला, अचानक जसा तो तारा प्रगट झाला, तसाच एक दिवस अचानक भूमिकंप होणार आहे आणि येशू ख्रिस्ताच्या दुसऱ्या आगमनाची वेळ येणार आहे. काय आपण तयार आहोत का या दोन लोकांच्या प्रमाणे, या दोन गटांच्या प्रमाणे? प्रियजनांनो, आम्ही पाहतो की आज निवडलेले लोक, आज निवडलेल्या मंडळ्या, आज निवडलेली मंडळी ज्यांनी देवाचं काम करायला पाहिजे, त्याच्या भविष्य वचनांच्या वरती मनन चिंतन करायला पाहिजे, त्याच्या दुसऱ्या येण्याची तयारी केली पाहिजे, सुवार्ता जगापर्यंत पोहोचवली पाहिजे, ते करण्याच्या ऐवजी आज मंडळ्या पद भूषवण्यामध्ये जास्त गर्क झालेले आहेत, एकमेकाला खेचण्यामध्ये जास्त गर्क झालेले आहेत, एकमेकावरती आरोप करण्यामध्ये जास्त गर्क झालेले आहेत, एकमेकाला त्रस्त करण्यामध्ये जास्त गर्क झालेले आहेत, पदाचा गैरवापर करून इतरांना वाईट मार्गामध्ये आणि वाईट प्रसंगामध्ये लोटण्यामध्ये ते गर्क झालेले आहे. परंतु प्रियजनांनो, त्यांना भविष्य वचनावरती मनन आणि चिंतन करण्यासाठी वेळ नाही, कारण की प्रभू येशू ख्रिस्त दुसऱ्यांदा येत आहे हे भविष्य वचन जोपर्यंत आम्ही मनन आणि चिंतन करत नाही, त्याच्यावरती तयारी करत नाही, तोपर्यंत आम्हाला त्याच्या येण्याचा अनुभव प्राप्त होणार नाही. प्रियजनांनो, आम्ही गाफील राहू नये, निष्काळजी राहू नये, कारण येशू ख्रिस्ताचं दुसरं येणं सुद्धा लवकरच होणार आहे. प्रियजनांनो, आम्ही या ठिकाणी पाहतो की आमचा येशू ख्रिस्त पुन्हा एकदा या जगामध्ये येणार आहे. त्याच्यासाठी मंडळीने काय तयारी केली पाहिजे? त्याच्यासाठी मंडळीकडे नेहमीच नक्कीच आम्ही पवित्र आत्म्याची मंडळीनं मागणी केली पाहिजे. आम्हाला 9 जे दानं आहेत ते 9 दानं आम्हाला मार्गदर्शन केले पाहिजे. त्या 9 दानानं मंडळी भरली गेली पाहिजे. पवित्र आत्म्यानं मंडळी भरली गेली पाहिजे. सामर्थ्यानं मंडळी भरली गेली पाहिजे. प्रीतीनं मंडळी भरली गेली पाहिजे. प्रेमानं मंडळी भरली गेली पाहिजे. सहानुभूतीनं मंडळी भरली गेली पाहिजे, जेणेकरून आम्हाला देवाच्या कार्यामध्ये सहभाग घेता येईल. जर आमच्यावर पवित्र आत्मा असेल तर आम्ही पदांचा विचार करणार नाही, एकमेकाला पाडण्याचा विचार करणार नाही, एकमेकाला नावं ठेवण्याचा विचार करणार नाही, एकमेकावरती चुगली करण्याचा, एकमेकाबद्दल बोलण्याचा विचार करणार नाही. तर आम्ही केवळ भविष्य वचनावर मनन करू आणि देवाचं कार्य करू. ज्या पद्धतीनं ते मेंढपाळ आपले रानात कळप राखत होते म्हणलेलं आहे, म्हणजे ते त्यांचं काम करत होते, परंतु त्यांचं काम करत असताना सुद्धा देवाच्या वचनावर मनन आणि चिंतन करत होते. काय तुम्ही तुमचं काम करत असताना, काय तुम्ही तुमच्या कामामध्ये गुंतलेले असताना देवाच्या दुसऱ्या येशू ख्रिस्ताच्या दुसऱ्या येण्याबद्दल मनन आणि चिंतन करत आहात काय? ते मागील लोक म्हणलेलं आहे तत्ववेते होते. ते मागील लोक आपल्या देशामध्ये उच्च पदावर होते, परंतु त्यांचं काम करत असताना येशू ख्रिस्ताच्या येण्याबद्दल, जन्माबद्दलच्या भविष्यवाणीवरती विचार करत होते. काय तुम्ही आणि मी आपलं काम करत असताना फक्त आम्ही आमच्या कामात गुंतलेलो आहोत काय? फक्त आम्ही आमच्या व्यवसायामध्ये गुंतलेलो आहोत काय? काय आम्ही फक्त आमच्या कौटुंबिक समस्या सोडवण्यामध्येच गुंतलेलो आहोत काय? काय आमच्या कुटुंबाला सुख समाधानाचा अनुभव मिळण्यासाठीच गुंतलेलो आहोत काय? जरी आमचं काम असलं, मेंढपाळ आम्ही राखत असलो मेंढर, तरी देखील भविष्य वचनावर मनन चिंतन करूया. आम्ही उच्च पदावर असलो त्या मागील लोकांच्या प्रमाणे, आम्ही एक ज्ञानी लोक जरी असलो तरी आपलं काम करत असताना त्या मागील लोकांच्या प्रमाणे आणि मेंढपाळाप्रमाणे आपण देवाच्या दुसऱ्या येशू ख्रिस्ताच्या दुसऱ्या येण्याच्या भविष्य वचनावर मनन चिंतन करूया आणि त्याच्यासाठी तयारीत राहूया. माझ्या प्रियजनांनो, आम्ही पाहतो की जी जी बातमी जगाला सांगण्यासाठी जे लोक निवडले गेले होते ते मात्र बेफिकीर होते. आपण आज पुन्हा एकदा बेफिकीर राहू नये. मंडळी या नात्यानं बेफिकिरीपासून दूर राहूया आणि येशू ख्रिस्ताच्या दुसऱ्या येण्याकडे आपलं मनन आणि चिंतन करूया. जेव्हा तुम्ही पवित्र आत्म्याची मागणी देवाकडे कराल, ज्यावेळेस मंडळी देवाला म्हणेल की मी या शेवटच्या काळामध्ये काय काम करू, प्रभू मी कोणती प्रार्थना करू, परमेश्वरा मी देवा तुझ्याबद्दल काय करू, तेव्हा परमेश्वर रोज तुम्हाला एक नवी संधी देईल. ज्याप्रमाणे सियोनीतील लोकांना देवाने संधी दिली होती, परंतु त्याबद्दल ते गाफील राहिले. तुम्हाला परमेश्वर जर संधी देत आहे तर तुम्ही बेफिकीर राहू नका. रोज तुम्हाला परमेश्वर तुमच्यासाठी मार्ग मोकळे करण्यासाठी तयार आहे. जी कोणती कर्तव्य प्रगट येशू ख्रिस्ताद्वारे केली जातील, ते प्रत्येक कर्तव्य जर आम्ही पार पाडले, जर धर्म आम्ही पाळण्यासाठी आणि आम्हाला जे देव प्रगटीकरण देतो, लोकांना तुम्ही ख्रिस्ती असल्याचा सांगण्याचा किंवा त्यांच्यावर प्रीती करण्याचा जो प्रसंग देतो, तो प्रसंग जर आम्ही रोज मागं टाकत राहिलो तर आमचा धर्म, आमचं ख्रिस्तीपण, आमचं जे दैवी काम आहे ते खालावल्याशिवाय राहणार नाही, बाब अटळ आहे. म्हणून माझ्या प्रियजनांनो, आम्ही रोज आमचं कर्तव्य पार पाडलं पाहिजे. येशू ख्रिस्ताबद्दलचं कर्तव्य पार पाडत असताना बऱ्याच मोठ्या संकटांना देखील सामोरे जावं लागल. म्हणून काय आम्ही मागं सरकणार आहोत काय? बऱ्याच लोकांना असं वाटतं की ख्रिस्ता संगती चालायचं म्हणजे त्याचा वधस्तंभ उचलणं म्हणजे त्याच्या बरोबर दुःख सहन करणं. होय माझ्या प्रियजनांनो, आम्ही शेवटच्या काळामध्ये जर आमच्यावर हा प्रसंग आला तर आम्ही ते सुद्धा करायला मागं पुढं बघू नये, कारण देवाच्या लोकांना देवाचं कार्य करणं अनिवार्य आहे. आम्ही देवाचं कार्य करणं खूप गरजेचं आहे. जी जबाबदारी आमच्यावरती परमेश्वरानं दिलेली आहे ती पार पाडण्यासाठी आम्ही सदैव उत्सुक आणि तयार असलं पाहिजे. कारण की जर आम्ही देवानं दिलेली संधीचा वापर न करता जर आम्ही आमच्या आमच्याच गोष्टीमध्ये, आमच्या आमच्याच कर्तव्यामध्ये, आमच्या आमच्याच कामामध्ये जर राहू तर आम्ही देवाच्या वचनावर मनन चिंतन करण्यासाठी आणि त्याच्या आगमनासाठी, दुसऱ्या आगमनासाठी आम्ही बेफिकीर राहणार आहोत. म्हणून आजच प्रियजनांनो, येणाऱ्या नवीन वर्षामध्ये आपण नाताळामध्ये नवीन वर्षामध्ये आपण निश्चय करूया की येशू ख्रिस्ताचे जे दुसरं येणं होणार आहे त्याच्यासाठी मी मनन चिंतन करेन. जरी माझं काम चालू असलं पण मी देवासाठी वेळ देईन आणि देवावर भरोसा ठेवून चालेन आणि येशू ख्रिस्ताचं येणं लवकर करेन. मंडळी या नात्यानं येशू ख्रिस्ताची तुम्हाकडे मागणी हीच आहे. धन्यवाद. Thank you. May God bless you all. परमेश्वर तुमची काळजी घेवो. सर्वांना हार्दिक शुभेच्छा नाताळाच्या आणि नवीन येणार नवीन वर्ष तुम्हा सर्वांना सुखासमाधानाचं, आनंदाचं, निरोगीपणाचं जावो. आमेन.